नमस्कार. धर्मश्री परमपूज्य गोविंददेव गिरी महाराज यांचा अमृत महोत्सव आणि सनातन संस्थेचा रौप्य महोत्सवाचे औचित्य साधून येत्या 30 नोव्हेंबर रोजी देवभूमी गोमंतकातील सुकूर पर्वरी येथे गोविंददेव गिरी महाराजांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. गोमंतकांसाठी ही एक पर्वणीच आहे. सनातन संस्था आणि परमपूज्य गोविंददेव गिरी महाराज यांच्यातील साधर्म्य मुख्यतः हिंदू धर्म, संस्कृती आणि अध्यात्म यांचा प्रसार व संरक्षणासाठी असलेल्या कार्याशी संबंधित आहे. दोघांचाही उद्देश हिंदू धर्माचे तत्त्वज्ञान समाजात रुजवणं, धर्माचरणाला महत्त्व देणं व आध्यात्मिक साधनेद्वारे व्यक्ती व समाजाचा विकास करणं हे आहे. ईश्वर कृपेने हा दुग्ध शर्करा योग साधून आलेला आहे. या क्षणाचे आम्ही साक्षीदार बनूया. या अपूर्व अशा कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून परमपूज्य गोविंदगिरीजी आणि सनातन संस्था या दोघांच्या
तुमी पळयतात Unique Goa.
उच्चतम राष्ट्रकार्यासाठी कृतज्ञता व्यक्त करूया.
Subscribe, share, like Unique Goa, your channel.
जय हिंद, जय गोमंतक.